अंगणवाडी सेविका व मदतनीस भरतीसाठी आवश्यक पात्रता काय आहेत जाणून घेऊया. नमस्कार. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस भरती दोन हजार पंचवीस महिलांसाठी सुवर्णसंधी. महाराष्ट्र राज्य महिला व बाल विकास विभागाने अंगणवाडी सेविका आणि मदतनीस पदासाठी भरती प्रक्रिया जाहीर केली आहे. या भरती अंतर्गत पाच हजार सहाशे एकोणचाळीस अंगणवाडी सेविका आणि तेरा हजार दोनशे त्रेचाळीस अंगणवाडी मदतनीस पदे भरली जाणार आहेत. या भरतीसाठी पात्रतेचे निकष काय आहेत हे आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. अर्ज करण्यापूर्वी पात्रता, वयोमर्यादा आणि इतर अटी जाणून घ्या. महत्त्वाच्या पात्रता व अटी. शैक्षणिक पात्रता. अंगणवाडी मदतनीस पदासाठी किमान बारावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. उमेदवाराने मराठी भाषा विषयासह परीक्षा उत्तीर्ण केलेली असावी. उच्च शिक्षण, पदवी किंवा पदव्युत्तर घेतलेल्या उमेदवारांनी त्यांचे गुणपत्रक व प्रमाणपत्रे सादर करणे आवश्यक आहे. ज्या अंगणवाडी केंद्रात पन्नास टक्क्यांहून अधिक मुले मराठी व्यतिरिक्त इतर भाषा बोलतात त्या केंद्रांसाठी संबंधित भाषेचे ज्ञान असलेल्या उमेदवाराला प्राधान्य दिले जाईल. वयोमर्यादा. किमान वय अठरा वर्ष दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी. कमाल वय पस्तीस वर्ष. उद विधवा उमेदवारांसाठी कमाल वयोमर्यादा चाळीस वर्ष असेल. स्थानिक रहिवासी अट. उमेदवार संबंधित महसुली गावातील ग्रामपंचायत नव्हे स्थायी रहिवासी असावा. अर्ज करताना स्थायी रहिवासी प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. लहान कुटुंब अट. उमेदवारास जास्तीत जास्त दोन हयात अपत्य असणे आवश्यक आहे. दोन हयात अपत्यांपेक्षा जास्त असल्यास उमेदवार अयोग्य ठरेल. अर्जासोबत लहान कुटुंब प्रमाणपत्र संलग्न करणे बंधनकारक आहे. अर्ज प्रक्रिया. उमेदवारांनी विहित नमुन्यात योग्यरित्या भरलेला अर्ज आवश्यक कागदपत्रांसह ठरवलेल्या कालावधीत कार्यालयात सादर करावा. अर्धवट माहिती असलेले किंवा अपूर्ण अर्ज बाद करण्यात येतील. अर्ज कार्यालयीन वेळेत आणि निश्चित तारखेमध्ये स्वीकारले जातील. शासकीय सुट्टीच्या दिवशी अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. निवड प्रक्रिया. गुणांकन यादीच्या आधारे अंतिम निवड केली जाईल. अंतिम निकाल सरकारच्या निर्देशानुसार घेतला जाईल. निर्धारित कालावधीनंतर कोणत्याही अर्जातील दुरुस्त्या अथवा नवीन कागदपत्रे स्वीकारली जाणार नाहीत. निवडीनंतरच्या अटी. निवड झाल्यास सध्या पंचायत राज संस्थांमध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत पदावर कार्यरत असलेल्या उमेदवारांनी त्यांच्या पदाचा राजीनामा द्यावा लागेल. भरती प्रक्रियेच्या दरम्यान राज्य आणि केंद्र सरकारच्या धोरणानुसार बदल किंवा सुधारणा करण्यात आल्यास ते उमेदवारांना लागू राहतील.
भरती प्रक्रियेदरम्यान काही अडचणी असल्यास अंतिम निर्णय शासन निर्देशानुसार घेतला जाईल. पदाचा स्वरूप व लाभ. ही पदे फक्त मानधन तत्वावर असतील. या पदांसाठी कोणतेही वेतन, भत्ते किंवा निवृत्ती वेतन मिळणार नाही. फक्त बाल विकास प्रकल्प अधिकारी यांनी दिलेले अनुभव प्रमाणपत्र ग्राह्य धरले जाईल. महत्त्वाचे मुद्दे. एका उमेदवाराने फक्त एकच अर्ज भरावा. भरती प्रक्रियेतील रिक्त पदामध्ये बदल होऊ शकतो. अर्जात चुकीची माहिती आढळल्यास अर्ज रद्द केला जाईल. विधवा आणि अनाथ उमेदवारांना सक्षम प्राधिकरणाने दिलेले प्रमाणपत्र जोडणे बंधनकारक राहील. पात्र असाल तर ही सुवर्णसंधी गमावू नका. महाराष्ट्र अंगणवाडी भरती दोन हजार पंचवीससाठी त्वरित अर्ज करा. धन्यवाद.